नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की शिंदे सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. नवीन योजना असणार आहे, या योजनेचा थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. सरकारची मोठी घोषणा आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या योजनेविषयीची पाहणार आहोत. थेट तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. या योजनेमध्ये अतिशय महत्त्वाची घोषणा सरकारतर्फे करण्यात आलेली आहे, तर त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनांसाठी. तर बघा, नवीन योजनेची माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागामार्फत काढण्यात आलेला जी आर आहे. जी आरचा दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. बघा, नुकताच जी आर आलेला आहे. जी आरचा विषय जर आपण पाहिला तर बघा, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबत. बघा, यामध्ये तुम्हाला मोफत वीज जी आहे ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज या ठिकाणी देण्याचा या जी आरमध्ये आहे. ही जी काही योजना आहे ती शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासंदर्भातची आहे. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मार्च दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक या ठिकाणी महावितरणचे जे आहेत ते असणार आहेत किंवा आहेत. त्यामुळे हा जो काही निर्णय तो घेण्यात आलेला आहे. बघा, निर्णय काय झालेला आहे, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी बघा साडेसात हॉर्स पॉवरपर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, ठीक आहे, या जी आरनुसार मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, योजनेचा कालावधी काय असणार आहे तो आपण पाहूया. बघा, योजनेचा कालावधी सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणावीस बघ एकोणतीस बघा दोन हजार एकोणतीसपर्यंत ही योजना ह्या ठिकाणी राबवली जाणार आहे. सरकारतर्फे दोन हजार एकोणतीसपर्यंत ही योजना जी आहे ती असणार आहे, राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षांच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. मात्र जर आपण पाहिलं तर तीन वर्षामध्ये या योजनेचा संपूर्ण जो काही आढावा आहे तो घेतला जाणार आहे आणि त्यानंतर पुढील कालावधीमध्ये योजना राबवायची किंवा काय करायचं त्याबाबतचा जो काही निर्णय असेल तो त्या ठिकाणी घेण्यात येईल. पात्रता जर आपण पाहिली तर बघा, पात्रता काय असणार आहे तर राज्यातील साडेसात हॉर्स पॉवर म्हणजेच साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती कशा पद्धतीने, तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर स्वल सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. बघा, जर आपण पाहिलं तर सध्या जे काही वीज दर सवलत आहे त्यामध्ये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी प्लस आता वीज बिल माफीनुसार जी काही सवलत देण्यात येणार आहे त्यामध्ये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी अशी एकूण मिळून चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला देण्यात येणार आहेत. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागील त्याला सौरपंप कृषीपंप सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण पाहिलं तर बघा ही जी काही योजना आहे ती ही योजना राबवण्याबाबत बघा सर्वस्वी जबाबदारी ही महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. प्रत्येक तीन महिन्याला महिन्याला शासनाला हा अहवाल जो आहे तो सादर करावा असं देखील सांगण्यात आले आहे. तर बघा ह्यासाठी पात्रता काय असणार आहे तर राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर अशा पद्धतीचा महत्त्वाची ही जी काही योजना आहे ती होती. तर योजनेसंदर्भाची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनांसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला पण लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.